उद्धव ठाकरेंच्या वक्तव्यानंतर राज ठाकरेंनी बैठक बोलावली, बाळा नांदगावकरांनी सगळी माहिती सांगितली. मनसे प्रमुख rajthackeray, ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे सध्या एकत्र येणार असल्याची चर्चा रंगली आहे आणि याच दरम्यान काल माध्यमांशी बोलताना जे जनतेच्या मनात आहे ते होईल असं थेट बातमीच देऊ असं विधान उद्धव ठाकरेंनी केलं. त्यामुळे मनसे आणि शिवसेना ठाकरे गटाच्या युतीच्या चर्चांनी जोर धरलाय. उद्धव ठाकरेसोबतच्या युतीच्या चर्चा दरम्यान आज rajthackeray यांनी शिवतीर्थ येथे मनसेच्या पदाधिकाऱ्यांशी संवाद साधला आणि या बैठकीमध्ये महत्त्वाची माहिती दिली. वरळीला मेळावा झाला होता, त्यात rajthackeray यांनी समितीबद्दल सांगितले होते. माझ्याकडे गटाध्यक्ष केंद्रीय समिती होती, आमच्या टीममध्ये 150 ते 175 सदस्य होते, त्याचा अहवाल आम्ही दिला. ग्राउंड लेव्हलवर अभ्यास करून हा अहवाल दिलेला आहे. 227 मतदारसंघात जाऊन हा अहवाल तयार केला असं बाळा नांदगावकर यांनी म्हटलं होतं. तसेच 13 जूनला आता बैठक होते आहे. हा पहिला राऊंड आहे. बरेच सकारात्मक मतदारसंघ मिळाले आहेत. दुसऱ्या ग्राउंडमध्ये लोकांसोबत चर्चा करून त्यानंतर काही समोर येईल असं बाळा नांदगावकर यांनी म्हटलंय. शिवसेना ठाकरे गटासोबतच्या युतीबाबत काय भूमिका घ्यायची तो निर्णय rajthackeray घेतील. ठाकरे बंधू एकत्र येणार की नाही यावर मी काही बोलू शकत नाही. माझ्या मनात काय आहे काय नाही यापेक्षा पक्षप्रमुखांना त्याचं महत्त्व आहे असं बाळा नांदगावकर यांनी म्हटलंय. सध्या मनसे आणि ठाकरे गटाच्या संभाव्य युतीवर कोणतेही भाष्य करणं मला योग्य वाटत नाही असंही बाळा नांदगावकर यांनी म्हटलं आहे. सध्या ठाकरे बंधूंबाबतचा प्रश्न माझ्या अखत्यारीत नाही असं बाळा नांदगावकरांनी म्हटलंय. वरिष्ठांमध्ये काय चाललंय याची मला कल्पना नाही असंही बाळा नांदगावकर यांनी म्हटलेलं आहे.
माणसांनी कुठेही कधीही निगेटिव्ह विचार करू नये या मताचा मी माणूस आहे. मी नेहमी येस पॉझिटिव्ह विचार करणारा माणूस असल्यामुळे भविष्यामध्ये सुद्धा सगळ्याच गोष्टींचा पॉझिटिव्ह विचार करून जावं लागतं. त्याप्रमाणे आमच्या निवडणुकीने आम्हाला काय फायदा होईल, आमच्या पक्षाला, आमच्या कार्यकर्त्यांना, त्या दृष्टिकोनातूनच विचार करावा लागतो. प्रत्येक पक्ष तसा विचार करतो.
यापूर्वी दोन वेळा तुम्ही प्रस्ताव घेऊन गेलेलात, आता तिसऱ्यांदा पुन्हा एकदा तुम्ही प्रस्ताव घेऊन जाणार आहात.
मला असं वाटतं की ह्या विषयावरती सद्यस्थितीत कोणतीही गोष्ट न बोलणं उचित आहे असं मला स्वतःला वाटतंय, कारण तो विषय वरिष्ठांच्या लेवलवरती असल्यामुळे मी वरिष्ठ नाही तर मी फार छोटा कार्यकर्ता आहे आणि छोट्या कार्यकर्त्यांनी वरिष्ठांसारखं बोलू नये असं मला वाटतं.
खासदार संजय राऊत असं म्हणतात की भूतकाळातले गेलेले सगळे विषय आता सोडून भविष्य काळात लागणं गरजेचं आहे.
माझी आणि संजय राऊतांची चर्चा होईल त्याला मी उत्तर देईन.
सर, आज सामनाच्या पहिल्या
मग तुम्ही आणि संजय
पहिल्या पानावरती फोटो पाहायला
पानावर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंचा फोटो पाहायला मिळतोय, कसं बघता ते?
मी काय अजून पाहिलेला नाही.
उद्धव ठाकरे म्हणतात की जे महाराष्ट्राच्या मनात आहे तेच चांगलं, तेच होईल म्हणतात.
तुम्ही आणि संजय राऊत दोघे बोलणार आहात का?
नाही, मग ते आता मला माहिती नाही ना काय आहे ते.
महाराष्ट्र बोलत ते, महाराष्ट्र नवनिर्माण सेना नाही बोलत पण.
हो, ते सगळं जरी असलं तरी त्या विषयावरती कोणतंही भाष्य करणं आत्ता तरी मला योग्य वाटत नाही.
तर 2 दशकानंतर खरं तर ठाकरे बंधू एकत्र येण्याची आता चिन्ह दिसत आहेत. मात्र 2 दशकांपूर्वीचं काय बघायचं गेलं, काय कारणं होती नक्की मनसे स्थापन करण्याचं?
कसं, तुम्ही किती खोलात गेलात तर त्या बाबतीमध्ये माझ्याकडून तुम्हाला उत्तर सापडणार नाही. त्याचं कारण एवढंच आहे तर तो विषय अद्याप माझ्या अखत्यारीत आलेला नाही. ज्या दिवशी माझ्या हातामध्ये तो विषय येईल व्यवस्थित, त्याला मी समोरून तुम्हाला सांगेल किंवा साहेबच स्वतः सांगतील.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.